इकडं अयोध्या नगरी शोकसागरात बुडाली असतानाच तिकडं केवटानं गंगा पार करून राम, लक्ष्मण आणि सीता यांना चित्रकूट पर्वताकडं सोडलं. भरत शत्रुघ्न आजोळी आपल्या मामांच्या गावी नंदीग्रामी. राजभवनात भीषण शांतता.
तशातच सारथी सुमंतानं शोकाकुल दशरथ राजांना श्रीरामांचा धीर देणारा संदेश सांगितला. परंतु सुमंतांनी केलेल्या सांत्वनाचा, श्रीरामांच्या निरोपाचा काही उपयोग होऊ शकला नाही.
अखेर दशरथ राजांची अवस्था क्षणोक्षणी अत्यंत चिंतनीय होत गेली. त्यांचे थिजलेले निस्तेज असे डोळे पुत्रविरहाच्या दुःखाश्रूंनी डबडबून गेले.
तशातच आपला एकही पुत्र आपल्या अखेरच्या क्षणी आपल्या जवळ नाही याची जाणीव त्यांना अधिकाधिक अस्वस्थ करत गेली. शोकातिशयानं त्यांचा कंठ दाटून आला. ओठ कोरडे पडायला लागले.
राजे दशरथांच्या अकल्पित मृत्यूच्या घटनेनं सर्वत्र हाहाकार उडाला. मृत्यूपूर्वी त्यांच्या जीवाची झालेली ससेहोलपट सर्वांच्या डोळ्यांपुढं सारखी तरळत होती.
ते करुण दृश्य सगळ्यांना सारखं अस्वस्थ करत होतं. मृत्यूपूर्वी काही क्षण महाराज दशरथ अस्पष्ट अशा शब्दात प्रजाजनांची एकसारखी माफी मागत होते. अरे, मला सगळीकडे राम दिसतोय, कुठं आहे माझा राम? राम, अरे एकदा तरी मला अखेरचं दर्शन दे रे राम, राम,
आणि शेवटच्या क्षणापर्यंत दशरथ राजे हेच म्हणत होते.
राम, राम.
प्रजाजनानो माफ करा रे, प्रजाजनानो माफ करा रे, राम परतले नाही. प्रेमे आपण निरोप द्यावा, प्रेमे आपण निरोप द्यावा, त्याविन सद्गती नाही. राम परतले नाही, राम परतले नाही. आठव येता मूर्छा येते, इच्छा संपत नाही. आठव येता मूर्छा येते, इच्छा संपत नाही. संभ्रमातही रामच दिसतो, संभ्रमातही रामच दिसतो, तरीही दर्शन नाही. राम परतले नाही, राम परतले नाही. आर्त शब्द ते घुमता कानी, आर्त शब्द ते घुमता कानी, श्रावण बाळ माझा नाही, श्रावण बाळ माझा नाही. जरठ पित्याच्या त्या शापास्तव, जरठ पित्याच्या त्या शापास्तव, मुक्ती मजला नाही.
राम परतले नाही, राम परतले नाही. जातो राम राम राया, जातो राम राम राया, फिरुनी परतणे नाही. जातो राम राम राया, फिरुनी परतणे नाही. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम म्हणता म्हणता पुढे बोलले नाही, राम परतले नाही, राम परतले नाही. अयोध्येचा कंठ दाटला, राजे दशरथ आता नाही. अयोध्येचा कंठ दाटला, राजे दशरथ आता नाही. आक्रोशाचा डोंब उसळला, आक्रोशाचा डोंब उसळला, त्राता उरला नाही, राम परतले नाही, राम परतले नाही. प्रजा जनानो माफ करा रे, प्रजा जनानो माफ करा रे, राम परतले नाही, राम परतले नाही, राम परतले नाही. त्या विन सदगती नाही, त्या विन सदगती नाही, त्या विन सदगती नाही.
इकडे.